शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांचा वारंवार एकच प्रश्न येऊ लागला आहे की टोमॅटोचे जास्तीत जास्त फुटवे होण्यासाठी काय करावं लागेल, ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवा. तर शेतकरी मित्रांनो, तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे तीन मुद्दे पाहणार आहोत आणि शेवटला अशी एक जबरदस्त तुम्हाला फवारणी सांगतो की त्याच्यामुळं आपल्या टोमॅटो पिकाचे फुटवे हे निघतील. तर पहिला मुद्दा आहे की आपण टोमॅटोची लागवड केल्यानंतर टोमॅटोचे पाणी व्यवस्थापन करणं सर्वात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा आहे. तर पाणी जर आपल्या टोमॅटोला जास्त झालं तर आपल्या टोमॅटो पिकाच्या पांढऱ्या मुळ्याची वाढ होत नाही आणि पांढऱ्या मुळ्याची वाढ न झाल्या कारणानं सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या पिकाची सुद्धा वाढ होईना, फुटवा होईना, आपलं पीक दबून राहते. तर पाणी हे वापसा स्वरूपात द्या, कमीही पडू नये, जास्ती होऊ नये, अशा पद्धतीमध्ये पाणी द्या. तर पहिला मुद्दा क्लिअर झाला. दुसरा मुद्दा, टोमॅटोची लागवड झाल्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाच्या तीन आळवण्या करणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपल्या टोमॅटो पिकाची वाढ फुटवा होतच नाही. तर महत्त्वाच्या अशा तीन आळवण्या करायच्या, उगं कोणत्या बी करायचं नाही. पहिल्या आळवणीमध्ये आपल्याला ह्युमिक ॲसिड घ्यायची पांढऱ्या मुळ्याची वाढ होण्यासाठी, त्याच्यासोबत आपल्याला एकोणीस एकोणीस खात घ्यायची वाढ फुटवा होण्यासाठी आणि बावीस टन हे बुरशीनाशक घ्यायचं आहे झाडाची मर होऊ नये म्हणून. दुसऱ्या आळवणीमध्ये आपल्याला इसाबियान घ्यायचे, हिरवेगारपणा पांढऱ्या मुळ्याची वाढ होण्यासाठी ॲक्ट्रा घ्यायचा आहे, ते रोपाची मर होऊ नये म्हणून, आणि बारा एकसष्ट खत घ्यायचं आहे, हे फुटवा हो म्हणून. आणि तिसऱ्या आळवणीमध्ये आपल्याला तेरा चाळीस तेरा हे खात घ्यायचा फुटवा हो म्हणून, त्याच्यासोबत चिलेटेड मायक्रोन्यूटन घ्यायचा आहे हिरवेगारपणा, आणि त्याच्यासोबत सिलिकॉन घ्यायचा आहे. हे सुद्धा आपल्या पिकाची साईज, पानाची साईज, जाडी हे सर्व तिन्ही आळवण्या एवढ्या इम्पॉर्टंट आणि महत्त्वाच्या आहेत. आपल्या टोमॅटो पिकाची झपाट्यानं जर वाढ आणि फुटवा करायचा असेल तर हे तीन आळवण्या महत्त्वाच्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपला तिसरा मुद्दा ही आहे की पंधरा दिवस झाले, तीन आळवण्या झाल्या, आपल्याला खताचं शेड्यूल नंतर चालू करायचं आहे. मग बघूत कसं टमाट्याचे फुटवे निघत नाहीत, मग आपल्याला कोणतं खत चालू करायचं आहे. तर सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला बारा एकसष्ट झिरो हे खत द्यायचं आहे एकरी चार किलो, आणि त्याच्यानंतर चार दिवसाला तेरा चाळीस तेरा हे खत द्यायचं आहे एकरी चार किलो.
चार चार दिवसाला आलटून पलटून हे दोन खतच द्यायचं आहे. ह्याच्यामध्ये एकरी दोन किलो आपण मॅग्नेशियम सल्फेट हे सुद्धा मिसळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने हे तीन मुद्दे आहेत. पाणी व्यवस्थापन, दुसरा मुद्दा तीन आळवण्या आणि तिसरा मुद्दा पंधरा दिवसाच्या नंतर खताचं शेड्यूल. तर हे जबरदस्त मुद्दे आहेत. ह्याच्यावरच आमचे टोमॅटो, वांग, मिरची अशाच पद्धतीनं शेड्यूल असते. आणि तुम्हाला एक फवारणी सांगतो म्हणलो होतो, तर ती फवारणी अशी आहे की आपलं टोमॅटो पीक वीस ते पंचवीस दिवसाच्या झाल्यानंतर आपल्याला टिल्ट आणि ब्लू कॉपर ह्याची फवारणी करायची. टिल्टची फवारणी का करायचं आहे, तर आपले जी वाढ होऊ लागल्या टमाट्याची, तर ती वाढ होऊ देत नाही, वाढ खुंटीत आणि त्याच्या बाजूनं दुसरा फुटवा काढते. तर ही जबरदस्त फवारणी आहे. टिल्ट आणि ब्लू कॉपरमुळं दुसरा एक आपला फायदा होणार आहे, तर तो म्हणजे आपल्या टोमॅटोवरील करपा रोग नियंत्रणामध्ये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं नियोजन करा, जबरदस्त म्हणजे जबरदस्त फुटवे निघतील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.